मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण ही तासिका पाहत आहात. विद्यार्थी मित्रांनो, माय विजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, चौथी स्कॉलरशिप, सातवी स्कॉलरशिप, आठवी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या तासिकेमध्ये 1 ते 100 या संख्यामधील आपण सम आणि विषम संख्या पाहिलेल्या आहेत. मूळ संख्या, सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या आणि संयुक्त संख्या यांचा आपण, तसेच त्रिकोणी संख्या, चौरस संख्या यांचा या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण काय करू या ठिकाणी, तर मूळ संख्या म्हणजे काय, मूळ संख्या कोणाला म्हणायचं हे या ठिकाणी आपण अभ्यासूया. मूळ संख्या, मूळ संख्या, मूळ संख्येलाच इंग्रजीमध्ये काय म्हटलं जातं? Prime number. NUMBERS, prime numbers. मूळ संख्येलाच इंग्रजीमध्ये काय म्हटलं जातं? Prime number. आलं का लक्षात? प्राईम नंबर्स म्हणजे मूळ संख्या, किंवा ह्यालाच काय म्हटलं जातं? अविभाज्य संख्या. अविभाज्य संख्या असंही नाव आहे ह्याचं. अविभाज्य संख्या. अविभाज्य म्हणजे भाग न जाणाऱ्या संख्या. पहा त्याची व्याख्या का आहे, ज्या संख्येस त्याच संख्येने व एकने भाग जातो त्या संख्येस मूळ संख्या असे म्हणतात.
का आहे? ज्या संख्येस त्याच संख्येने व एकने भाग जातो त्या संख्येस मूळ संख्या. म्हणजे अशी संख्या की ज्या संख्येला त्याच संख्येने व एकनच भाग जाते, अशी संख्या की ज्या संख्येला त्याच संख्येने एक आणि एकनं दुसऱ्या कुठल्याच संख्येनं भाग जात नाही, त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. आता आपण जर उदाहरणादाखल मूळ संख्या जर पाहिल्या तर कोणती आहे? पहिली मूळ संख्या आहे 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, हे झाल्या 30 पर्यंतच्या. त्यानंतर 31, 37, 41, 43, 47, 53, त्यानंतर 59, त्यानंतर 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97. हे 100 पर्यंत एवढ्या मूळ संख्या आहेत. पहा, 1, 2, 3, 4, हे 10 पर्यंत किती येतात? हे 4 येतात. हे 10 पर्यंत 4, 1 ते 10. आता 11 ते 20 पर्यंत 11, 13, 17, 19, 11 ते 20 पर्यंत 11, 13, 17, 19. 21 ते 30 पर्यंत 23, 29, दोनच येतात. 31 ते 40 दोनच आहेत, 31 आणि 37. 41 ते 50 मध्ये 3 आहेत, 41, 43, 47. 51 ते 60 मध्ये दोनच आहेत, 53, 59. 61 ते 70 मध्ये दोनच आहेत, 61 आणि 67. 71 ते 80 मध्ये 3 आहेत, 71, 73, 79, 71, 73, 79. 81 ते 90 पर्यंत दोन आहेत, 83, 89. आणि 91 ते 100 मध्ये एकच मूळ संख्या आहे, ती आहे 97. ती कोणती आहे दादा? 97 ही एकच मूळ संख्या आहे. आलं का लक्षात? चला, आता ह्याचे काही आपण गुणधर्म पाहू. पहिला गुणधर्म आहे सर्वात लहान मूळ संख्या. सर्वात लहान मूळ संख्या आहे 2. कोणती आहे? 2 आहे. सर्वात मोठी मूळ संख्या आपल्याला सांगता येत नाही, सांगताच येत नाही कोणती मोठी आहे ते. आलं का लक्षात? सांगता येत नाही. त्यानंतर सर्वात सॉरी, आता आपल्याला या ठिकाणी जर पाहिलं आपण 100 पर्यंतच्या मूळ संख्या, तर 2, 3, 5, 7, 9 सगळ्या जर पाहिलं तर आपल्याला याच्यामध्ये फक्त दोनच ही अशी संख्या मिळते की ती सम आहे. मूळ संख्येपैकी एकमेव समसंख्या 2 आहे. बाकीच्या सर्व मूळ संख्या हे काय आहेत? विषम आहेत. कुठपर्यंतही जा, लाखापर्यंत जा, कुठपर्यंतही जा, बाकीच्या सर्व मूळ संख्या हे विषम आहेत. एकमेव सममूळ संख्या, एकमेव. चला, थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम आला, लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे काय झालेलं आहे थोडंसं आपल्याला या ठिकाणी आपलं जे लाईट वायफायवर जे व्यवस्थित दिसतं थोडंसं, आता हे मोबाईलच्या नेटवर्कवर आपण तासिका घेत आहोत. एकमेव सममूळ संख्या कोणती आहे? 2 आहे. त्यानंतर 1 ते 100 पर्यंत एकूण 25 मूळ संख्या येतात. किती येतात? 1 ते 100 पर्यंत एकूण 25 मूळ संख्या आहेत. त्यानंतर पुढचा एक ही मूळ एक हे 1 एक ही आहे नाही आणि संयुक्त संख्या नाही, मूळ संख्या नाही. मूळ संख्येची सुरुवात एक काय आहे? मूळ संख्या नाही. 1 ते 50 पर्यंत 15 संख्या येतात. किती येतात? 1 ते 50 पर्यंत 15 मूळ संख्या आहेत. त्यामुळं आपल्याला थोडंसं दिसायला त्रास होत आहे. थोडं आपण एवढ्या मूळ संख्येचं घेऊ आपण. ब्लर दिसतंय, बरोबर आहे. नेटवर्क प्रॉब्लेम आहे. चला, या ठिकाणी आपण थांबू, परत उद्याच्या तासिकेमध्ये आपण घेऊ. थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम आला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe. दररोज संध्याकाळी आपली स्कॉलरशिपची तासिका होत आहे.
सध्या रेकॉर्डेड आहे, थोड्याच दिवसात ती लाईव्ह पण होईल. चला, या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. 14 तारखेपासून आपल्या तासिकेची वेळ बदलणार आहे. आपण जी सकाळी 7:30ला घेत होतो त्याच्याऐवजी आपण सकाळी 6:50ला तासिका घ्यायची. आपल्याला 6:50 ते 7:30 पर्यंत घ्यायचं आहे. म्हणजे आपली तासिका आता ज्या वेळा सुरू होते त्यावेळेला आपली तासिका संपून जाईल. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day, like, share and subscribe.